काही पक्षीय गोष्टी ज्या असतात त्या थोड्या आपल्याला काही कार्यकर्त्यांच्या भावना असतात, परंतु त्या भावना प्रसार माध्यमांकडे व्यक्त करणं चुकीचं आहे. मी युवा सेनेचे जे प्रमुख पदाधिकारी आहेत त्यांना सूचना केलेली आहे की अशा पक्षाची बदनामी करणाऱ्या कार्यकर्त्यांवर ताबडतोब कारवाई होणं गरजेचं
साहेबांना बदनाम केला असं तुम्ही आता म्हटलं, ज्या पदाधिकाऱ्यांनी हा ऑडिओ व्हायरल केला त्याच्यावरती काय कारवाई होणार?
नाही. बघा, अशा पद्धतीनं युवा सेनेच्या कुठल्या कार्यकर्त्यानं संपर्क प्रमुखासारख्या नेत्यांवर, शेवटी साळवी साहेब पक्षाचे मुख्य नेते आहेत, संपर्क प्रमुख आहेत, धाराशिवचे माजी आमदार आहेत, 3-3 वेळा त्यांनी आमदारकी भूषवलेली आहे. पक्षाची जी भूमिका असते, आदरणीय एकनाथ शिंदे साहेब किंवा पालकमंत्री म्हणून मी स्वतः, आमच्या काही भूमिका ठरलेल्या असतात प्रत्येक जिल्ह्यामध्ये, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या किंवा झालेल्या नगर परिषदांच्या बाबतीत त्या भूमिका आपल्या जिल्ह्यातील लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम ते संपर्क प्रमुख म्हणून करत असतात. अशा वेळेस एखाद्या कार्यकर्त्याचा ज्याचा नंबरही आपल्याकडे स्टोअर नाही, फोन उचलल्यानंतर त्याच्याशी सल्ला मसलत केली जाते, त्याच्याशी चर्चा केली जाते. काही चुकीच्या असतील तर गोष्टी आपण निश्चितपणे वरिष्ठांना सांगू, पालकमंत्र्यांचं, मुख्य नेत्यांचं त्या संभाषणामध्ये नाव घेतलं जातं. आणि अशा वेळेस काही पक्षीय गोष्टी ज्या असतात त्या थोड्या आपल्याला काही कार्यकर्त्यांच्या भावना असतात, परंतु त्या भावना प्रसार माध्यमांकडे व्यक्त करणं चुकीचं आहे. मी युवा सेनेचे जे प्रमुख पदाधिकारी आहेत त्यांना सूचना केलेली आहे की अशा पक्षाची बदनामी करणाऱ्या कार्यकर्त्यांवर ताबडतोब कारवाई होणं गरजेचं आहे, कारण पक्षाची बदनामी होते आणि विरोधी पक्षाचा त्यामध्ये फायदा होत असतो. स्वतःला प्रसिद्धीच्या झोतामध्ये राहण्यासाठी जर अशा प्रकारचे कृत्य काही लोक करत असतील तर पालकमंत्री म्हणून निश्चितपणे त्यांच्यावर कारवाई केली जाईल. आणि राजन साळवी आमच्या पक्षाचे संपर्क नेते आहेत, त्यांचा जर अपमान अशा प्रकारे कोणी करत असेल तर निश्चितपणे पक्ष ते सहन करणार नाही.